नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण थर्टी फोर साईजचं कटोरी ब्लाऊजचं कटिंग पेपर कटिंग बघणार आहोत. त्यासाठी मी इथे ब्लाऊजची लांबी तयार तेरा आहे, त्यात एक इंच मिसळून चौदा इंचावर मार्क केलेला आहे. दोन्ही साईडला असे चौदा इंचावर मार्क करून घ्यायचे. त्यानंतर आता आपण ब्लाऊजचा गळा आपला डीप आहे, त्यामुळे शोल्डर साडेचार इंचाचाच घ्यायचं. या ठिकाणी साडे साडेचार इंचावर मार्क करून घेऊ, म्हणजे आपली लाईन स्ट्रेट येईल. आर्महोल साडेपाच इंचावर, या ठिकाणाहून आता आपण चौतीस छातीचा फ चौथा भाग साडेआठ इंच आणि दोन इंच शिलाई मार्जिन. ही चेस्ट लाईन आहे. आता आपण आर्महोल राऊंडचा आकार देऊन घेऊ. त्यासाठी चेस्ट लाईन आणि शोल्डर लाईन याचा मध्य घेऊन त्या मध्यापासून एक इंच आतील बाजूला असे मार्क करून घेऊन या पॉईंटपासून पाऊण इंचाच्या अंतरावर मार्क करून घेऊ. या पद्धतीने आर्महोलचा आकार देऊन घेऊ. आता आपण आर्महोल मोजून बघूयात. वरती शिलाई मार्जिनसाठी अर्धा इंच सोडून हे बघा, साडेसात इंच येत आहे. आपला आर्महोल राऊंड पंधरा इंचाचा आहे. आता आपण कमरेचं माप टाकून घेऊया. कमर आहे तीस इंच, त्याचा फोर्थ भाग साडेसात इंच, एक इंच शिलाई मार्जिन, कमरेचा चौथा भाग साडेसात इंच, एक इंच टक्ससाठी आणि दोन इंच शिलाई मार्जिन. आता आपण पाठीमागच्या गळ्याचे मार्क करून घेऊ. त्यासाठी इथे आपल्याला शोल्डर किती इंचाचा ठेवायचा आहे त्यात एक इंच मिसळून राहिलेली गळा रुंदी घ्यायची. इथे आपण दोन इंचाचा रेडी शोल्डर ठेवणार आहोत तर त्यात तीन इंच मिस एक इंच मिसळून या पद्धतीने तीन इंचावर मार्क करून घेऊ. पाठीमागचा गळा आपल्या आवडीप्रमाणे ठेवू शकता. मी इथे दहा इंच घेत आहे. आपण शोल्डर कमीच घेतलेला आहे त्यामुळे गळा उतरणार नाही. इथून अडीच इंच तीन इंचापर्यंत घेऊ शकता. गळ्याचा आकार देऊन घेऊ. आता मागील टक्ससाठी मार्क करून घेऊ. टक्सची उंची साडेचार चार साडेचार इंचावर ठेवणे. टक्सची रुंदी इथे आपण एक इंच ठेवलेला असल्यामुळे दोन्ही साईडला अर्धा अर्धा इंच असा टक्स देऊन घ्यायचा.
वर वरील साईडला शोल्डर उतरू नयेत म्हणून असे पाव इंचावर मार्क करून यामुळे आपले शोल्डर उतरत नाहीत. आणि खालील साईडने एक इंचापर्यंत, पाऊण ते एक इंचापर्यंत वरती जाऊन या पॉईंटमुळे साईडची फिटिंग छान येते. हा टक्स आपण घेतल्यावर हे कापड हे या ठिकाणी असं बरोबर सरळ लाईनीत हा भाग येतो. त्यासाठी येथे एक इंच वरती जाऊन मार्क करून घेऊ आणि या ठिकाणी रिंकल्स येऊ नयेत म्हणून पाव इंचावर असे मार्क करून घ्यायचे. आता आपण कटिंग करून घेऊ. या पॉईंटपासून पेपर पूर्ण न कट करता या पद्धतीने कट करायचा. हे आपले मागील भागाचे पेपर कटिंग झालेले आहे. आता पुढील भाग बघूया.
आता आपण मागील भागाची कटिंग करून घेऊया. त्यासाठी मी इथे हुकाईसाठी अर्धा ते पाव इंच मार्जिन सोडून खालील साईडला एक इंच मार्जिन सोडलेलं आहे आणि हा पाठीमागचा भाग आहे तसाच आपण मार्क करून घेऊया. पुढील भागाचे पुढील भाग करण्यासाठी हा माग मागचा पार्ट आहे तसा ड्रॉ करून घेतलेला आहे. हुकाईसाठी अर्धा ते पाव इंचा इंचाच्या अंतरावर मार्क करून घेऊन खालील साईडला एक इंचाचे अंतर ठेवले आहे. आता आपण पुढील भागाचं ड्राफ्टिंग करून घेऊया. गळ्याचे मार्क केलेले आहे. पुढचा गळा सहा साडेसहा इंचावर ठेवू शकता, सात इंच ठेवला तरी चालतो आवडीप्रमाणे. इथे मी साडेसहावर मार्क करत आहे. पण खालील साईडने वरती जरी गळा दोन असला तरी खालील साईडने दोन न घेता अडीच तीनपर्यंत घ्यायचा, त्यामुळे छातीत ब्लाऊज टाईट होत नाही. आता आपण योगपट्टीसाठी मार्क करून घेऊ. योगपट्टी घ्यायची आहे साडेतीन इंच या साईडने, हुकपट्टीच्या साईडने साडेतीन इंच आणि या पाठीमागच्या साईडने अडीच इंचावर किंवा या ठिकाणी अडीच इंचावर मार्क करून हुकपट्टी साईडने अडीच इंच आणि या ठिकाणी या पाठीमागच्या साईडने अडीच इंच असे मार्क करून सरळ लाईन मारून घ्यायची आणि इथून एक इंच वरती जाऊन छातीचा दहावा भाग येत येथे येत आहे आपला तीन पॉईंट चार असे क्रॉसपट्टीसाठी मार्क करून घ्यायचा. आता आपण टक्स पॉईंट घेऊया. टक्स पॉईंट आहे छातीचा चौथा भाग साडेआठ इंच आणि त्यात एक इंच मार्जिन, साडेनऊ इंचावर टक्स पॉईंट येत आहे. टक्स पॉईंट शक्यतो अंगावर मोजूनच घ्यावा, नस नाहीच घेतला तर मग या पद्धतीने टक्स पॉईंट काढायचा. कटोरी घ्यायची आहे छातीचा सहावा भाग येथे आपले येत आहे पाच पॉईंट चार इंच. आपली कटोरी येत आहे पाच पॉईंट चार चार इंच, परंतु आपण येथे साडेपाच इंचावर घेऊया. या पद्धतीने गळ्यापासून एक इंच वरती जाऊन पुढील आर्महोल मार्क करून घेऊया. त्यासाठी या पॉईंटपासून पाऊण इंचाच्या अंतरावर पुढील मुंड्याचा आकार देऊन घेऊ.
हा आपला फ्रंट आर्महोल राऊंड झालेला आहे. आता या या ठिकाणी या पॉईंटपासून आतील साईडला दोन इंचावर मार्क करून घ्यायचे. मोठी छा मोठी साईज असेल तर अडीच इंचावर मार्क करून घ्यायचे आणि मिळालेले पॉईंट जॉईन करून घेऊया. टक्स पॉईंटचा टक्स पॉईंटचे मार्क करून घेऊ. टक्स पॉईंट आहे छातीचा चौथा भाग साडेआठ इंच अधिक एक इंच साडेनऊ इंचावर आणि हुकाईची पट्टी सोडून तीन पॉईंट चार इंच. असे आपण लाईन ड्रॉ करून घेऊ. आता आपण पूर्ण मापे परत कशी टाकली आहे ते बघून घेऊ. पाठीमागचा भागाचा आहेच तसा ड्रॉ करून घेतला. खालील साईडला एक इंच एक इंच जास्त मार्जिन घेऊन घेतलेलं आहे आणि हुकाईसाठी अर्धा ते पाव इंच मार्जिन घेतलेलं आहे. हा आपण नंतर अर्धा इंचावर परत आर्महोल पुढचा ड्रॉ करून घेतलेला आहे. गळ्याच्या बाजूने एक इंच वरती जाऊन कटोरीसाठी मार्क केलेला आहे. हा आपला टक्स पॉईंट छातीचा चौथा भाग प्लस वन इंच साडेआठ साडेनऊ साडेनऊ इंचावर मार्क करून हा टक्स पॉईंटची लाईन मारून घेतलेली आहे. कटोरी आहे ते आपली साडेपाच इंचाची, छातीचा सहावा भागावर कटोरी घेतलेली आहे. इथे आपले पाच पॉईंट चार येत आहे, पण मी साडेपाच इंचावर घेतलेली आहे मार्जिन करण्यासाठी सोपे जावे म्हणून. अडीच इंचाची क्रॉस पट्टी घेतलेली आहे. या पुढील साईडला एक इंच वरती जाऊन छातीचा दहावा भागापर्यंत असा हा राऊंड मारून घेतलेला आहे.
आर्महोल साईडने दोन इंच, मोठी छातीचं माप असेल तर येथे अडीच इंचावर मार्क करून हा आपण छान असा आकार देऊन घेतलेला आहे. आता आपण याची कटिंग करून घेऊया. कटोरी आपण आहे तसे ड्रॉ करून घेऊ. या ठिकाणी आपण आता कटोरी आहे तशी ड्रॉ करून घेतलेली आहे. टक्स पॉईंट मध्य कटोरीचा. आता आपण कटोरी वाढवून घेऊया. या साईडने सव्वा इंच, कमी साईज आहे म्हणून, जास्ती साईज असते तर दीड इंच घेतला असता. हे अंतर इथे जेवढे आलेले आहे तेवढेच अंतर या ठिकाणी घेऊन या ठिकाणाहून सव्वा इंच, इथून असे हाफ इंच घेऊन हाफ हाफपेक्षा थोडेसे कमी घेऊन असे राऊंड मारून घेऊ. शिलाई मार्जिनसाठी आपला सेंटर पॉईंट आहे त्या ठिकाणाहून मूळ कटोरी जी आहे त्याच्या खाली सव्वा इंच, हुक हुकाई पट्टीच्या साईडने सव्वा इंच, या साईडने सव्वा इंच आणि या साईडने सव्वा इंच असे आपण कटोरी वाढवून घेतलेली आहे. आता हे पॉईंट जॉईन करून घेऊयात.
आणि टक्स घ्यायचा सव्वा सव्वा इंचाचा, सव्वा इंच या साईडला आणि सव्वा इंच या साईडला. इथे आपला टक्स येत आहे अडीच इंचावर. आपण हा टक्स पॉईंट पहिल्या कटोरीतच ड्रॉ केल्यामुळे आता इथे आपल्याला सोपे पडते टक्स पॉईंट घेताना आणि हा कमी जास्तही होत नाही, त्यामुळे टक्स पॉईंटचे मार्क पहिल्या वेळेसच करून घ्यायचे. आता आपण हे कट करून घेऊया. टक्सची दोन्ही साईडची लांबी एकसारखी आहे आली की नाही ते बघून घेणे. इथे आपलं थोडंसं कमी पडत आहे तर ते ॲडजस्ट करून घ्यायचे. या पद्धतीने. आता आपण कटोरी कट करून घेऊया.